अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये ज्या भक्तांचे प्रश्न खूप सेवा करूनही सुटत नाही ना, त्यांच्यासाठी एक खूप swaminchi prabhavi अशी सेवा सांगणार आहे. बघा, बऱ्याच सेवा मी तुमच्यासोबत शेअर करते, पण बऱ्याच वेळेस अशा कमेंट येतात की ताई, आम्ही कितीही सेवा केली तरी आम्हाला अनुभव येत नाही, आम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नाही. असं आमच्याच बाबतीत का होत असेल? आम्ही सेवा मनापासून करतो, मग असं का होत असेल? बघा, काही काही वेळेस आहे ना, आपले प्रारब्धसुद्धा आपल्याला आडवे येत असतात. मी तुम्हाला ही गोष्ट सांगितलेली आहे की आपले कर्म असतात, आपले कर्माचे फळ असतात, ते आपल्याला आडवे येत असतात. पण असो, पण तरीसुद्धा बघा, ज्यांचे प्रश्न खूप सेवा करूनही सुटत नाहीत त्यांच्यासाठी आज एक खूप प्रभावी अशी स्वामींची सेवा सांगणार आहे. आणि ही सेवा साक्षात गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे दिंडोरीचे गुरुमाऊली, आणि गुरुमाऊली म्हणजे साक्षात स्वामींचा अवतार आहेत. साक्षात स्वामींनी जर आपल्याला ही सेवा सांगितलेली असेल तर लक्षात घ्या की ही सेवा किती प्रभावी असेल. आणि खरंच या सेवेचा माझाही अनुभव मी तुम्हाला शेअर करणार आहे आणि त्याचबरोबर ही सेवा कशी करायची ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तुमचा कोणताही प्रश्न असू द्या, कोणताही प्रश्न असू द्या तुमचा, तो तुमचा प्रश्न या सेवेने 100% सुटणार म्हणजे सुटणार. फक्त सेवा मनापासून करा, आपले कर्म चांगले ठेवा. बस, मी प्रत्येक सेवा सांगताना हेच गोष्ट सांगते की आपली सेवा मनापासून हवी आणि आपले कर्म चांगले हवे. कारण की जेव्हा आपण जीव ओतून एखादी सेवा करतो आणि आपले कर्म पण चांगले असतील ना, तर आपल्याला त्या सेवेचं त्वरित फळ मिळत असतं. स्वामीसुद्धा आपली ती सेवा स्वीकारत असतात. पण बघा, आपले जे कर्मच चांगले नसतील, आपल्या त्या सेवेमध्ये मनच लागत नाही, मनापासून ती सेवा घडत नाही, तर आपल्याला त्या सेवेचं फळ कसं मिळेल तुम्हीच सांगा. म्हणून सेवा करताना मनापासून करायची आणि त्याचबरोबर कर्मसुद्धा आपल्याला चांगले ठेवायचे असतात. सेवा काय आहे ते बघूया. बघा, तुमचा कोणताही प्रश्न असू द्या, मूलबाळ न होणं किंवा लग्न न जमणं किंवा तुमच्या पैशांच्या काही अडचणी असतील, आर्थिक संकटे तुमच्यावर असतील, कोणतेही तुम्ही किती कर्जबाजारी असाल, तुमचे कोणतेही प्रॉब्लेम असू द्या, आपण सगळे संसारिक माणसं आहोत. आपल्याला सगळ्यांना प्रत्येक अडचणींना सामोरं जावं लागतं. आपल्याला प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी आहेत आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण स्वामी सेवा करत आहोत. पण बघा, काही काही सेवकांचे प्रश्न खूप गंभीर असतात आणि कितीही सेवा केली तरी ते सुटत नाहीत. तर अशांसाठी गुरुमाऊलींनी एक सेवा सांगितलेली आहे, ती म्हणजे बघा, उदबत्ती सेवा. बऱ्याच जणांनी ही सेवा ऐकलेली असेल.
तर ही सेवा म्हणजे नेमकी काय आहे, या सेवेचा माझा जो काही अनुभव आहे मी तुम्हाला तो सगळ्यात शेवटी सांगेल. आधी सेवा समजून घ्या कशी करायची आहे. तुम्ही ही सेवा तुमच्या यथाशक्तीनुसार 11 दिवसांसाठी, 21 दिवसांसाठी, 51 दिवसांसाठी, 40 दिवसांसाठी, 108 दिवसांसाठी पण तुम्ही ही सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. आणि ही सेवा अतिशय साधी सोपी आहे आणि कोणीसुद्धा ही सेवा करू शकतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी सुद्धा ही सेवा, ते सुद्धा ही सेवा आरामात करू शकतात. बघा सेवा कशी आहे. तुम्हाला ही सेवा करायची असेल त्या पहिल्या दिवशी स्वामींसमोर संकल्प सोडायचा, ज्या इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करत आहात. संकल्प कसा सोडायचा तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, नसेल माहिती तर तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. संकल्प सोडायचा आहे, तुमची इच्छा स्वामींना सांगायची आहे आणि स्वामींना म्हणायचं आहे की स्वामी, माझ्याकडनं ही सेवा तुम्हीच निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि माझी जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा. आणि संकल्प सोडून झाल्यानंतर बघा, तुम्हाला 2 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. 2 अगरबत्त्या घ्यायच्या, त्या तुम्हाला लावून द्यायच्या आहेत आणि तुम्हाला त्या पूर्ण अगरबत्त्या संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे पूर्ण अगरबत्त्या संपेपर्यंत. बघा, खूप प्रभावी अशी सेवा आहे. या सेवेचे बऱ्याच भक्तांनी अनुभव घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा ही सेवा आवर्जून करून बघा. मी तुम्हाला नेहमी म्हणते, स्वामींची सगळ्यात श्रेष्ठ सेवा म्हणजे स्वामींचं नामस्मरण आहे. आणि आपण जेव्हा 2 अगरबत्त्या लावतो त्या संपेपर्यंत आपण स्वामींचं नामस्मरण करतो, आपल्याकडनं स्वामींचं नामस्मरण घडत असतं, ते पण निस्वार्थीपणे. बघा, आपण जर असं रोज म्हटलं की अखंड नामस्मरण मला करायचं आहे, पण तरीसुद्धा आपल्या डोक्यामध्ये काही ना काही विचार येतात आणि आपण नामस्मरण करायचं विसरून जातो. पण जेव्हा आपण संकल्पयुक्त जेव्हा ही सेवा करतो, तुम्ही अगरबत्त्या लावून स्वामींसमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे, लक्षात घ्या. 2 अगरबत्त्या लावायच्या, स्वामींसमोर बसून त्या पूर्ण अगरबत्त्या संपेपर्यंत तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा, खूप प्रभावी सेवा आहे. मी तुम्हाला सांगितलं आहे नामस्मरणाचं महत्त्व काय आहे, नामस्मरण का आपण का करत असतो आणि नामस्मरणामध्ये एवढी ताकद का आहे. कारण की श्री स्वामी समर्थ आपण स्वामींना त्यांच्या नावाने हाक मारत असतो. जेव्हा आपल्याला कोणीतरी हाक मारतं तेव्हा आपलं लक्ष आपसूक त्याच्याकडे जातं. तसंच स्वामींचं पण आहे. स्वामींना जर आपण मनापासून हाक मारत असू ना तर स्वामींचं पण लक्ष आपल्याकडे जातं. आणि जेव्हा आपण देवघरासमोर बसून म्हणजे स्वामींसमोर बसून ही सेवा करतो तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला खूप पटीने जास्त मिळत असतं. स्वामींचं लक्ष आपल्या भक्ताकडे जातं की कोणता असा भक्त आहे माझा की मला मनापासून हाक मारत आहे. म्हणून नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे.
खूप मोठी मोठी संकटं नामस्मरणामुळे सुटतात. नामस्मरणामध्येच खूप मोठी शक्ती आहे. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांच्यासाठी ही सेवा अतिशय प्रभावी, अतिशय उत्तम आहे. आणि बघा, ज्यांना लिहिता वाचता येतं तरीसुद्धा त्यांच्यासाठी ही सेवा अतिशय प्रभावी आहे, कारण साक्षात गुरुमाऊलींनी ही सेवा आपल्याला सांगितली आहे की ज्यांचे प्रश्न खूप सेवा करूनही सुटत नाही त्यांनी फक्त ही एकच साधी सोपी अशी तुम्हाला सेवा करायची आहे. बघा, ही सेवा तुम्हाला पूर्ण तुम्ही जेवढ्या दिवसांचा संकल्प केलेला आहे, 11, 21, 51, 40 किंवा 108 दिवसांचा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही संकल्प करून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. बघा, पण संकल्प केल्यावर नियम एकच असतो की तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये आणि जमलं तर परान्न घेऊ नका. परान्न घेण्याची वेळ आलीच तुम्ही 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणून तुम्ही परान्न घेऊ शकता. खूप साधी सोपी आणि तितकीच प्रभावी ही सेवा आहे. अवश्य करून बघा, तुम्हाला काही खर्च यासाठी येणार नाही आणि खूप मनापासून तुमची ही सेवा घडेल, स्वामींचं नामस्मरण तुमच्याकडनं घडेल आणि खूप मोठे मोठे अनुभव या सेवेचे आहेत. अगदी असं वाटून देऊ नका की अतिशय साधी सोपी सेवा आहे म्हणजे काहीच नाही. बघा, याला पूजा मांडणी नाहीये, काहीच नाही, अतिशय साधी सोपी सेवा आहे, तितकीच प्रभावी सेवा आहे. खूप मोठे मोठे अनुभव तुम्हाला सुद्धा आल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. उद्यापन वगैरे करायचं का, तर अजिबात गरज नाही उद्यापन करण्याची. जर तुम्हाला वाटलं की माझी आता 21 दिवसांची सेवा पूर्ण झालेली आहे किंवा 51 दिवसांची ही सेवा माझी पूर्ण झालेली आहे, तर तुम्ही स्वामींसाठी काहीतरी गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून करू शकता, पुरणपोळी करू शकता तुमच्या यथाशक्तीनुसार. उद्यापन करायचंच असतं असं अजिबात नाही, पण तुम्ही काहीतरी गोड पदार्थ बनवून नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तर ही सेवा तुम्हाला अशा पद्धतीने करायची आहे. आता या सेवेचा माझा अनुभव तुम्हाला मी सांगते. बघा, मी ही सेवा 1.5 ते 2 वर्षांपूर्वी केली होती. 2 अगरबत्त्या लावून मी 21 दिवसांसाठी ही सेवा रोज करत होते. म्हणजे रोज मी स्वामींचं नामस्मरण करत होते. 2 अगरबत्त्या पेटवून द्यायच्या, स्वामींचं नामस्मरण करायचं अगरबत्ती संपेपर्यंत. मी 21 दिवसांसाठी ही सेवा केली आणि 22व्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर, म्हणजे माझ्या मनात सुद्धा नाही, स्वामींनी इतकं छान दर्शन दिलं. ब्रह्ममुहूर्तावर स्वामी, तर त्यानंतर दत्त महाराज मला दिसले होते. म्हणजे त्यानंतर आणि तेव्हा मला जाग आली, तेव्हा मी पाहिलं की पहाटेचे 3:45 वाजलेले आहेत, 3:45 ते 4 काहीतरी वाजले होते. आणि बघा, खरंच तेव्हा मला आठवलं की कालच आपली 21 दिवसांची सेवा कंप्लीट झाली आणि आज आपल्याला साक्षात दत्त महाराजांनी, स्वामींनी दर्शन दिलेलं आहे. बघा, म्हणून मी तुम्हाला सांगते की कुठलीही सेवा जर मनापासून पूर्ण श्रद्धेने केली ना, त्या सेवेचं आपल्याला फळ मिळतंच. आणि ही अतिशय साधी सोपी गुरुमाऊलींनी सांगितलेली सेवा आहे. तुम्ही अवश्य करून बघा. तुमचा कोणताही प्रश्न असू द्या, कितीही मोठा प्रश्न असू द्या, तुमचा तो प्रश्न कितीही सेवा करून जर सुटत नसेल ना, तर ही साधी सोपी सेवा तुम्ही करून बघा. तुम्ही तुमचा अनुभव मला नक्कीच शेअर करा. तुमचे 100% तुमचे कामं होतील. तुमचे जे काही अडलेले कामं आहेत किंवा जो काही तुमचा प्रश्न सुटत नाही तो या सेवेने नक्कीच सुटेल.
तर अवश्य ही सेवा सगळ्यांनी करून बघा आणि लक्षात घ्या, तुम्ही जर मनापासून ही सेवा पूर्ण केली, तुमचे कर्म चांगले ठेवले आणि ही सेवा जर तुम्ही केली ना मनापासून पूर्ण श्रद्धेने, तर मी 100% तुम्हाला सांगते की तुम्हाला या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. 100% तुम्हाला या सेवेचा अनुभव येणार म्हणजे येणार. तुम्ही करून बघा. जेव्हा तुम्ही ही सेवा सुरू करणार तेव्हाच तुम्हाला काही ना काही अनुभव येत राहतील, तेव्हाच तुम्हाला एक खूप असं काहीतरी पॉझिटिव्ह फील होईल आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ना ते नक्कीच तुमचे या सेवेनं सुटतील. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.